शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण तथा पैठण तालुक्यामध्ये अत्यंत नावाजलेले, प्रसिद्ध असलेले नम्रता इलेट्रॉनिक्स या दालनाचे मुख्य संचालक, मुख्य मालक परमेश्वर भुजबळ साहेब आपल्यासोबत आहेत. भुजबळ साहेब, SAMBHAJINAGAR Samachar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दीपावलीनिमित्त आपण काय संदेश देणार?
नमस्कार. सर्वप्रथम दिवाळीनिमित्त सर्व पैठण तालुक्यातील ग्राहकांना, माझ्या माझ्या मित्रपरिवारांना, सर्व व्यापारी बांधवांना व सर्व सर्व शेतकरी मित्रांना दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि मी असा संदेश देईल दिवाळीचा की ऑनलाईन खरेदी न करता सर्व प्रॉपर व्यापारी जे आहेत प्रॉपरचे पैठणचे, त्यांच्याकडून प्रॉपर लोकांनी खरेदी करावी आणि ऑनलाईन टाळावं.
तर दीपावलीनिमित्त आपण जे इलेक्ट्रॉनिक्स जे आयटम आहे, जे शोभेच्या वस्तू आहेत, ज्या इलेक्ट्रॉनिक्स आहेत, अशा प्रकारचे कोणते कोणते आयटम आहेत आपल्याकडे?
माझ्या दुकानात इलेक्ट्रिकलमध्ये इलेक्ट्रिकल आकाशकंदील, लाईट माळ, त्याच्यानंतर विविध प्रकारचे गेट हंडी, त्याच्यानंतर झुंबर असे म्हणजे दीपावलीनिमित्त खरेदी करू शकता अशा वस्तू आहेत.
बरं, या व्यतिरिक्त आपण जी वर्षभर ग्राहकांना सेवा देतो, तर या सेवेमध्ये आपल्याकडे कोणते कोणते आयटम्स आहेत इलेक्ट्रॉनिक्सचे?
माझ्याकडे वर्षभर जर म्हटलं तर इलेक्ट्रिकलमध्ये जवळपास 90% माझ्याकडे सर्व आयटम मिळतील. फॅन झालं, लाईट फिटिंगचं सर्व सामान झालं आणि त्याच्यानंतर वायरिंग, त्याच्यानंतर अजून मी अगोदरच सांगितलं झुंबर वगैरे, त्याच्यानंतर फॅन, त्याच्यानंतर वायर,
म्हणजे एकंदरीत
लाइटिंगमध्ये जे सर्व काही लागते ते सर्व काही माझ्याकडे मिळून जाईल.
म्हणजे एकंदरीत शेती उपयोगी तसेच घरगुती तसेच दुकानाला लागणारे जे काही साहित्य आहे ते सर्व इलेक्ट्रॉनिक्सचं साहित्य आपल्याकडे आहे आणि ते आपण होलसेल करतो का रिटेल देतो?
ते होलसेल आणि रिटेल दोन्ही आपल्याकडे उपलब्ध आहे.
बर, तर आपण शेवटी काय आवाहन करणार?
परत एकदा सांगतो का पुन्हा हेच आवाहन करण का सर्व लोकांनी, सर्व व्यापारी बांधवांनी, सर्व मित्रपरिवारांनी, सर्व नोकरदारांनी ऑनलाईन खरेदी न करता ती खरेदी प्रॉपरच्या व्यापाऱ्याकडूनच करावी, जेणेकरून ते आपल्याला सहकार्य करता वर्षभर आणि ते आपल्या सुखदुःखात सहभागी असतात. त्या पुनश्च एकदा दिवाळीच्या सर्व मित्रपरिवाराला, व्यापारी बांधवांना, सर्व नोकरदार लोकांना आणि आपल्या जे खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.